नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. तेरा डिसेंबर शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. नवीन वर्षात तुम्ही केसांना कात्री लावायला गेल्यास तुमच्या खिशालाही कात्री लागणार आहे. याचे कारण म्हणजे येत्या एक जानेवारीपासून सलून आणि ब्युटी पार्लरमध्ये वीस ते तीस टक्क्यांनी वाढ होणार असल्याचे सलून संघटनेकडून सांगण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार एक जानेवारी दोन हजार पंचवीस या नवीन वर्षापासून मुंबईसह राज्यभरात सलूनमधील हेअरकट, शेविंग याचबरोबर इतर सर्व ब्युटी पार्लरमधील सेवांवर किमान वीस ते तीस टक्के दरवाढ करण्यात येणार आहे. वाढती महागाई, G S T, income tax, professional tax, महानगरपालिकेच्या वाढती लायन्स लायसन्स फी, सलून उपयोगी वस्तूंचा वाढता दर या सर्व आर्थिक समस्यांवर मात करण्यासाठी ही दरवाढ करत असल्याचं सलून ब्युटी पार्लर असोसिएशन यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या विठुरायाचे दर्शन आता अवघ्या दोन तासात मिळणार आहे. यासाठी मंदिर समितीने बालाजी आणि वैष्णोदेवीच्या धर्तीवर पंढरपुरात टोकन दर्शन व्यवस्था सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या माघवारीला प्रायोगिक तत्वावर टोकन दर्शन व्यवस्था सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षा जवळ आल्या आहेत. अशा परिस्थितीत मुलांवर अभ्यासाचे खूप दडपण असते. मुलं दिवसभर अभ्यास करतात आणि रात्री उशिरापर्यंत जागे राहतात. अशा परिस्थितीत त्यांना काही मदत केली तर तीही पुरेशी आहे. दरम्यान महाराष्ट्रातील लातूरमधून एक बातमी समोर येत आहे. मुलांची एकाग्रता वाढण्यासाठी आणि रात्री बराच वेळ अभ्यास करण्याचा त्यांचा कंटाळा दूर करण्यासाठी एका कॉलेजने नवीन उपक्रम सुरू केला आहे. या कॉलेजने मुलांच्या वाचन कक्षात इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना मोफत चहा आणि कॉफी देण्यास सुरुवात केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी समोर आली आहे. पुणे जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत दहा हजार बहिणी अपात्र ठरल्याची माहिती आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्याने लाडकी बहीण योजनेतील प्रलंबित अर्जांची छाननी सुरू करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यात एकूण जिल्ह्यातील वीस लाख चौऱ्याऐंशी हजार अर्जदारांना लाभ झाल्याची माहिती महिला बालकल्याण विभागानं दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने मोबाईल ॲप्लिकेशनची निर्मिती केली आहे. दहावी बारावीच्या परीक्षांचे अधिकृत वेळापत्रक, प्रारूप, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, अन्य माहिती या ॲप्लिकेशनवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्यासाठी हे ॲप्लिकेशन उपयुक्त ठरणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. धान्य वितरणात पारदर्शकता यावी, काळ्या बाजाराला चाप बसविण्याकरता शासनाने रेशन घेणाऱ्या लाभार्थींना ई के वाय सी बंधनकारक करण्यात आले आहे. परंतु ई के वाय सी करण्यासाठी गेलेल्या वयोवृद्ध तसेच मजूर वर्गातील लाभार्थी ठसे पॉज मशीनवर लागत नसल्याने त्यांच्यावर हेलपाटे मारण्याची वेळ आली आहे.